महाराष्ट्र शासनाचा हा नियम आहे, एखादा खेळाडू जर सलग तीन वेळा Maharashtra Kesari झाला ओपनमधून तर तो direct D Y S P म्हणून घेतला जातो. खेळासाठी या कुस्ती क्षेत्रामध्ये बरेच अशा काही संध्या आहेत ज्या खेळाडूंना मिळू शकतात. मोबाईल देऊन पोराला कोचवर किंवा बेडवर बसवण्यापेक्षा लाल मातीत आणून सोडा, आम्ही एक चांगला खेळाडू करून परत तुम्हाला देऊ शकतो. नदी काठावर वसलेली ही सहा गल्ल्यांची सांगली, गणपती मंदिराच्या अवतीभोवती जी सांगली उभा राहिली ती आज फार मोठी सांगली विस्तारित झालेली आहे. बरेचसे मोठमोठे खेळाडू या सांगलीला मिळाले. नमस्कार, मी सदाशिव मलगान, शहर जिल्हा तालीम संघ उपाध्यक्ष. कुस्ती क्षेत्रामध्ये बऱ्याच वर्षापासून काम करतो. कुस्तीबद्दल आवड आहे. माझा वैयक्तिक एम I D सीमध्ये व्यवसाय आहे स्वतःचा, परंतु कुस्ती संदर्भात आदर आहे, आवड आहे, म्हणून कुस्ती क्षेत्रासाठी जेवढा आमच्याकडून शक्य आहे तेवढा वेळ देतो आहे. या ठिकाणी वसंतदादा कुस्ती केंद्र येथे स्वर्गीय खाशाबा जाधव निवड चाचणी चालू आहे, त्या संदर्भात मी इथं आलो होतो. तर कुस्ती संदर्भात सांगताना आनंद होतो. कुस्ती का खेळावी, तर कुस्तीतून होणारे असंख्य फायदे आहेत. ती जे फायदे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं शरीर निरोगी राहतं. मुलं शिक्षणासंदर्भात असतील किंवा क्रीडा क्षेत्रात असतील, आज जर आपल्या देशाचा गव्हर्नमेंटचा जर कल बघितला तर खेळासाठी फार चांगला आहे आणि वैयक्तिक करिअर करण्यासाठी कुस्ती क्षेत्र हे चांगल्या पद्धतीनं ओळखलं जातं किंवा कुस्ती क्षेत्रात आपण आपलं करिअर चांगल्या पद्धतीने करू शकतो. या ठिकाणी सांगलीला एक कुस्ती पंढरी म्हणून नाव आहे, जे राजे महाराजांपासून या कुस्तीला मदत राहिली. सांगली असेल, कोल्हापूर असेल, या ठिकाणी कुस्तीसाठी बरेच लोक आजही झटत आहेत. जुन्या काळापासून जी पद्धत पाडून दिलेली आहे कुस्तीसाठी, कुणीतरी झटल्याशिवाय कुस्ती उभा राहणार नाही. यासाठी आज आम्ही सर्वजण, आमचा शहर जिल्हा तालीम संघातील आमचे तालीम संघाचे अध्यक्ष असतील राहुलदादा पवार, ह्या सगळ्यांनी इथं कुस्तीसाठी स्पर्धेसाठी आपला वेळ काढून आम्ही इथं कुस्तीसाठी वेळ देतो. जास्तीत जास्त खेळाडूंनी कुस्ती क्षेत्राकडे यावं यासाठी आमचे सदैव प्रयत्न होते आणि प्रयत्न आहेत आणि ते असंच सदैव पुढं पुढं राहतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पालकांना मला सांगावं असं वाटतंय की घरात मोबाईल देऊन पोराला कोचवर किंवा बेडवर बसवण्यापेक्षा लाल मातीत आणून सोडा, आम्ही एक चांगला खेळाडू करून परत तुम्हाला देऊ शकतो. आणि आज कुस्ती क्षेत्राकडे बघत असताना करिअर म्हणून बघायला काहीही हरकत नाही. आज व्यायाम असल्याशिवाय तुम्हाला कुठल्याही क्षेत्रामध्ये कुठल्याही भरतीमध्ये घेतलं जात नाही. जर आमच्याकडे खेळाडू पाच दहा वर्षे या तालमीमध्ये राहिला आणि जर तो चांगल्या पद्धतीने एक खेळाडू बनू शकला तर राज्य लेवल असेल, जिल्हा जिल्हास्तरीय असेल, राज्यस्तरीय असेल, नॅशनल असतील. एखादा खेळाडू जर नॅशनल झाला असेल तर त्याला मिलिटरी भरती असेल, नेव्ही असेल, एअर इंडिया असेल किंवा पोलीस भरती असेल, याच्यामध्ये चांगले गुण मिळतात आणि तो त्यांच्या त्या कडक प्रशिक्षणामध्ये चांगल्या पद्धतीनं पासआउट होऊ शकतो. चांगला एक खेळाडू जर झाला तर खेळाचे जे काही त्यांचे स्पर्धेमध्ये मिळालेले गुण असतील त्या गुणावर त्यांना चांगल्या पदावरती नोकरी मिळू शकते. आज महाराष्ट्र शासनाचा सलग तीन वेळा Maharashtra Kesari झाला की डी वाय एस पी म्हणून डायरेक्ट घेतलं जातं. महाराष्ट्र शासनाचा हा नियम आहे की एखादा खेळाडू जर सलग तीन वेळा Maharashtra Kesari झाला ओपनमधून तर तो direct D Y S P म्हणून घेतला जातो. तर खेळाडूमध्ये असे खेळासाठी या कुस्ती क्षेत्रामध्ये बरेच अशा काही संध्या आहेत ज्या खेळाडूंना मिळू शकतात. त्या खेळाडूंनी त्या संधीचं सोनं करावं. जुन्या काळापासून सांगलीची जी परंपरा कुस्तीसाठी आहे ती फार मोठी आहे. जे आज सरकार तालीम म्हणून ओळखली जाते ते सांगलीचे सरकार पटवर्धन राजे यांनी सरकारी तालीम म्हणून उभा केली होती. त्या तालमीपासून त्या तालमीत आपले या तालमीचे जे संस्थापक आहेत राम राम मामा नलवडे हे सुद्धा त्या तालमीचे खेळाडू होते. राजे महाराजांचा आश्रय होता. ज्या वेळेस सहा गल्ल्यांची सांगली होती, नदी काठावर वसलेली ही सहा गल्ल्यांची सांगली, गणपती मंदिराच्या अवतीभोवती जी सांगली उभा राहिली ती आज फार मोठी सांगली विस्तारित झालेली आहे. त्या विस्तारित सांगली विस्तारित होत असताना खेळाडूही त्याच पद्धतीनं त्याच पटीमध्ये या सांगलीनं मोठे केले. बरेचसे मोठमोठे खेळाडू या सांगलीला मिळाले. Hindkesari Maruti मानेंपासून राम मामा नलवडे यांनी हे असतील, बरेचसे काही नावं आहेत जे एवढी आत्ता आपण घेऊ शकत नाही, परंतु सांगलीनं कुस्तीसाठी फार मोठं योगदान दिलेलं आहे. येथील राजे महाराजे असतील, पहिला राज्याश्रय असायचा कुस्तीला, आता लोकाश्रयाची गरज आहे. म्हणून प्रत्येक लोकांनी, प्रत्येक खेळाडूंनी, जुन्या असतील नवीन असतील, यांनी कुस्तीसाठी सदैव प्रयत्न करत राहावं. त्यासाठी आम्ही पण आमचा व्यवसाय थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून कुस्तीसाठी वेळ देतोय. आमचा पूर्ण तालीम संघ असेल, तालीम संघाचे सर्व पदाधिकारी या कुस्तीसाठी सदैव झटत असतात. कुस्ती वाढवण्यासाठी आम्ही सदैव प्रयत्न करत राहतो. धन्यवाद.